विधानसभा मतदारसंघाचा मी जरी प्रतिनिधित्व करत असलो तरी पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मेहनतीने सदस्य नोंदणीचे लक्ष्य पूर्ण झाले आहे आणि त्यामुळेच पनवेल विधानसभेने संपूर्ण महाराष्ट्रात सर्वोत्तम कामगिरी केली आहे, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी भाजपच्या पनवेल तालुका आणि शहर मध्यवर्ती कार्यालयात केले. शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वैयक्तिक एक हजारापेक्षा जास्त सदस्य नोंदणी करणाऱ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांच्या हस्ते पनवेल भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयात सत्कार करण्यात आला. भाजपच्या वतीने संघटन पर्व अंतर्गत सदस्य नोंदणी अभियान राबवले जात आहे. यामध्ये पनवेल विधानसभा मतदारसंघासाठी एक लाख चौदा हजार आठशे सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. हे लक्ष्य प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पूर्ण झाले. पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी स्वतः पाच हजारापेक्षा जास्त सदस्य नोंदणी केली, तर कामोठे मंडळ अध्यक्ष रवींद्र जोशी, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज भुजबळ, स्थायी समितीचे माजी सभापती अमर पाटील, माजी नगरसेवक संतोष शेट्टी, राजू सोनी, विकास घरत, माजी नगरसेविका सुशीला घरत, दर्शना भोईर, अरुणा भगत, प्रदीप भगत, वैद्यकीय सेलच्या ज्योती देशमाने, ओबीसी सेलचे जिल्हा सरचिटणीस दशरथ म्हात्रे, भाजपचे शहर उपाध्यक्ष सतीश पाटील, युवा मोर्चा शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, हरविंदर सिंग, हॅप्पी सिंग, उत्तम जरग, विजय पाटील, किशोर चौतमल यांनी एक हजार सदस्यांची नोंदणी केली असून या सर्वांचा शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानपत्र देऊन आमदार प्रशांत ठाकूर यांनी सत्कार केला.
बारा जानेवारीपासून पनवेल विधानसभा मतदारसंघाला सदस्य नोंदणीच्या बाबतीमध्ये तुम्ही सगळ्यांनी पहिल्या क्रमांकावर ठेवलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. या मतदारसंघाचं जरी मी प्रतिनिधित्व करत असलो तरी तुमच्या सगळ्यांच्या पाठबळामुळं आणि तुमच्या सगळ्यांच्या योगदानामुळं ही सदस्य नोंदणी मोठी झाली आणि माझी तर फक्त आठशे एक्क्याण्णव झालेली आहे. आता एकतीस तारखेपर्यंत माझे हजार करायचे, नाहीतर नामुष्की येईल माझ्यावर, तर त्यामुळे मी तो प्रयत्न करणार आहे. पण सगळ्यांचं ज्यांनी ज्यांनी हजार केली त्यांचं विशेष अभिनंदन करतो. हजारपेक्षा जास्त केली त्या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि ज्यांनी कोणी आपापली जबाबदारी समजून पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त सदस्य नोंदणी केली आहे त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. मला माहिती नाही की नेमकी कशी सदस्य नोंदणी आपल्यापैकी प्रत्येकाने केली आहे, पण एका अर्थानं ज्याला सदस्य बनवताय तुम्ही त्याला सदस्य बनवताना त्याला भारतीय जनता पार्टीच्या प्रवाशी अधिकृतरित्या तुम्ही सदस्य नोंदणी जेव्हा त्याची करता, त्याचे डिटेल्स भरता, त्यावेळेला त्याला जोडत असता. त्या माध्यमातून केंद्रातलं आपलं सरकार माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखालचं, वाणी साहेब राज्यातलं आपलं सरकार माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालचं या सरकारच्या कामांना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अधिक आपल्या या शृंखलेमध्ये अधिक लोक या निमित्तानं आपण सगळेजण जोडताय. दुसरं, समोरून की ज्याला जोडताय त्याला उद्याच्या कालावधीमध्ये लोकांच्याकडून किंवा त्यांच्या स्वतःच्या काही अपेक्षा असू शकतात सरकारच्याकडून, भारतीय जनता पार्टीच्याकडून, त्या व्यक्त करण्याची संधी या निमित्तानं त्याला आपण सगळेच जण देत असतो. त्यामुळे आपण सगळ्यांनी जे प्रयत्न केलेले आहेत, ज्यांचे हजार झाले ते हजार नाही झाले ते, या सगळ्यांचं आपण नंतर म्हणजे अडीचशे पेक्षा जास्त सदस्य ज्याचे झालेले आहेत त्या सगळ्यांचंच आपण विशेष अभिनंदनाचा कार्यक्रम पुन्हा एकदा करणार आहोत.
आपल्या उत्तर रायगड जिल्ह्यातलं पनवेल विधानसभा मतदार क्षेत्रातल्या सगळ्या कार्यकर्ते, पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांनी सर्वांनी मेहनत घेऊन आपलं जे पक्षाने आपल्याला उद्दिष्ट सांगितलं होतं, एका बूथमध्ये दोनशे सदस्य किमान झाले पाहिजे सरासरी, असं आपलं उद्दिष्ट हे आपण पूर्ण केलेलं आहे. पण तरी सुद्धा आपण विधानसभा म्हणून आपण सव्वा लाखाचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे अजूनही आपल्याला जवळजवळ पंधरा हजार सदस्यता तीस तारखेपर्यंत, एकतीस तारखेपर्यंत आपल्याला करायची आहे. आपण उद्दिष्ट पूर्ण केलेलंच आहे, पण महाराष्ट्रामधल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वात जास्त, म्हणजे उद्दिष्टही आपलं जास्तच होतं, पण सर्वात जास्ती सदस्यता एक लाख तेरा हजार एवढी सदस्यता ही आपली आपण पूर्ण केलेली आहे. त्याच्यामुळे पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये आपला पनवेल विधानसभेचा एक नंबर आलेला आहे, पहिला नंबर आलेला आहे. त्याबद्दल मागाशी म्हटलं की आपल्या सगळ्याच म्हणजे आपले बूथ अध्यक्ष असतील, आपले बिल्डिंग प्रमुख असतील, सेक्टर प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख आहेत, सगळे लोकप्रतिनिधी आहेत, सगळ्यांचं सहकार्य आणि सक्रियता याला कारणीभूत आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस, आज मग आम्ही ठरवलं की ज्यांनी एक हजार सदस्यता स्वतः स्वतःच्या रेफरल कोडवर एक हजार सदस्यता पूर्ण केलेली आहे त्यांचा प्राथमिक सत्कार आपण अभिनंदन आत्ता करणार आहोत. ज्यांनी पाचशे, सातशे, साडेसातशे, आठशे पर्यंत आहेत त्यांना तीस तारखेपर्यंतचा दिवस आहे, त्यामुळे त्यांनीही एक हजार पूर्ण करावेत अशी सगळ्यांकडूनच अपेक्षा आहे.